हे बघा, हा चिवडा किती क्रंची आवाज येतोय ते तुम्ही बघू शकता. हे बघा, खूप खुसखुशीत असा झालेला आहे आणि एकदम कुरकुरीत असा ह्याचा आवाज येतोय. हे जे दाखवते आहे ना, हे आपल्या रताळ्याचे जे कुरकुरीत काप आहेत मी तळून घेतले होते. एकदम खुसखुशीत आणि एकदम कुरकुरीत झालेला आहे. तुम्ही पण ह्या पद्धतीने नक्की ट्राय करा. चला आपण आता रेसिपी बघूया. तुम्ही बघू शकता की रताळ्यापासून बनलेला आपला चिवडा उपवासाचा तयार आहे. बघा किती खुसखुशीत झाला आहे. मी तुम्हाला जे रताळ्याचे काप केले आहेत ते मी तुम्हाला थोडंसं तोडून दाखवते, म्हणजे लक्षात येईल. एकदम कुरकुरीत असे हे आपले रताळ्याचे जे छोटे छोटे चिप्स केले होते ते एकदम मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत. तुम्ही बघू शकता किती क्रंची आवाज येतोय आणि चिवडा पण फार खुसखुशीत झाला आहे. हे बघा, तुम्हाला आवाज येत असेल.
नमस्कार, आज आपण उपवासाच्या रेसिपीला सुरुवात करणार आहोत. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करू. यासाठी मी एक इथं रताळं घेतलेलं आहे. नवरात्रामध्ये बटाट्याचा चिवडा तर प्रत्येकजणच घरी करत असतं उपवासासाठी. आज म्हटलं आपण काहीतरी वेगळं करावं म्हणून मी आज रताळ्याचा चिवडा चिवडा करावं म्हटलं. यासाठी मी रताळं सुरुवातीला स्वच्छ धुवून घेतलं होतं आणि काय करायचं आहे, रताळ्याचं जे वरचं सालपट आहे ना ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. सालपाट नाही काढलं तर चालू शकतं, पण काय होतं, ही रताळी आहेत ते फ्रेश आहेत आणि ही मातीतली असल्यामुळे ह्याला माती लागलेली आहे, त्याच्यामुळं आता ह्याला आपल्याला सालपाट काढून घ्यायचं आहे. कारण मी अगोदर ही वाळली केली नव्हती स्वच्छ धुवून, म्हणजे स्वच्छ धुतली होती पण त्याच्यातलं पाणी गेलं नव्हतं. त्यासाठी मी काय केलं आहे, वरचं सालपट काढलं आहे, एका फडक्याने पुसलं आहे. जर तुम्ही संध्याकाळी जर ही रताळी स्वच्छ धुवून ठेवली असते आणि आता सकाळी जर माती नसती तर ही आहे अशी वापरली तर काही प्रॉब्लेम नव्हता, परंतु मला इन्स्टंट ही रेसिपी करायची होती, त्यासाठी मी ही धुतल्यानंतर ह्याचं सालपट काढलं आहे. त्याच्यामुळे काय झालं, ह्याच्यावरची माती ही निघून गेलेली आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या खिसणीनं आपले जसे आपण बटाट्याचे चिप्स करताना जसं आपण पातळ चिप्स करतो तसंच आपल्याला ह्याच्या पण बारीक अशा सुरुवातीला चिप्स करून घ्यायचे आहेत. आणि शेवटी राहिलेलं जे टोक असतंय ते मी चाकून करून घेतलं आहे, कारण अगदी शेवटी राहिल्यानंतर आपल्याला त्याचं जे आहे ना ते चिप्स काढता येत नाही, थोडेसे जाडसर राहतात. आता एकावर एक आपल्याला अशा एक पाच सहा चिप्स घ्यायचे आहेत रताळ्याच्या आणि बारीक अशा कट करून घ्यायच्या आहेत साईडनं उभ्या. आता उभ्या कट करून घेणार आहेत आणि पातळ कट करायच्या आहेत.
एक एक करून आपल्याला सर्व चिप्स जे आहेत ना त्या पातळ अशा कट करायच्या आहेत. सुरुवातीला गोल करायच्या आहेत किसणीनं आणि त्याच्यानंतर बारीक असे साईडनं कट करायचे आहेत आणि मी एका बाउलमध्ये टाकलेला आहे. आणि राहिलेले जे चिप्स आहेत रताळ्याच्या त्याच्या पण आपल्याला असं बारीक असं कट करून घ्यायचे आहेत. आता हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला सुटसुटीत असं साईडनं कट करून हे बाकीचं जे राहिलेलं आहे ते पण मी करून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे आणि तेल एकदम कडक गरम झालं की आपल्याला त्याच्यामध्ये हे रताळ्याचे जे आपण कट केलेल्या स्ला उभ्या स्लाइस होत्या ते आपण आता तेलामध्ये तळून घेणार आहोत. आणि हे अगदी झटपट केलं आहे, हे बिना वाळवणीचं चिवडा आहे, तो अगदी झटपट आपण करतो. आता तेलामध्ये आपल्याला व्यवस्थित असा तळून घ्यायचा आहे आणि सतत आपल्याला झाऱ्याने हलवत राहायचं आहे, कारण काय होतं, ह्या ज्या आपण कट केलेल्या ज्या उभ्या फोडी आहेत ना रताळ्याच्या, ते जास्त एका ठिकाणी जर राहिला तर करपतात आणि एका ठिकाणाहून एकच कलर येतो आणि खालचा कलर हा पांढरा तसाच राहतो आणि वरचा हा गोल्डन ब्राऊन होतो. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, कढईमध्ये सतत हे हलवत राहायचं आहे. खूप छान आणि खमंग असा रताळ्याचा चिवड्याचा वास येतोय. आता तेलामध्ये आपण व्यवस्थित असा हे परतून घेणार आहोत. वर खाली वर खाली परतून घ्यायचं आहे आणि हे तेलामध्ये व्यवस्थित परतला गेला की आपल्याला ह्या झाऱ्याने काढायचं आहे. पण दोन मिनिटं गॅसवर हे शांत ठेवायचं आहे, जेणेकरून जेव्हा बुडबुडे बंद होतील ना त्यावेळी समजायचं की ह्या परफेक्ट अशा तेलामध्ये तळल्या गेलेल्या आहेत. आता हे बघा, एका मी चाळणीमध्ये हे काढून घेते आणि जर थोडंफार तेल असेल तर ह्या चाळणीतून खाली भांड्यामध्ये पडून जाईल आणि राहिलेलं पण आपल्याला जे रताळ्याच्या चिवड्याचे जे चॉप आहेत ते तेलामध्ये टाकून तळून घ्यायचं आहे. मी तुम्हाला बाकीचं पण तळून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की मी कशा पद्धतीने हा चिवडा बनवलेला आहे. अगदी काहीही दोन चार दिवस अगोदर वाळवलेला उन्हाळ्याचा वगैरे तसं काही नाही. मी तुमच्यासमोर रताळं घेतलं होतं, स्वच्छ असं धुस धुवून मी त्याला कट केलेलं होतं आणि अगदी आयत्या वेळेला मी तेलात हे टाकून हा चिवडा बनवलेला आहे. ह्याच्यासाठी मी अजिबात सुद्धा वाळवलेला वगैरे नाही. त्यानंतर राहिलेला आपण मी करू एक घाणा राहिलेला आहे माझा, तेवढा झालं की आता माझी रताळे हे बघा, रताळ्याचं किस जे आहे ते बनवून झालेलं आहे. त्यानंतर हा चिवडा रताळ्याचा तर बनवून झालेला आहे, परंतु एवढ्यालाच टेस्ट येणार नाही. त्यासाठी आपल्याला अजून काही काही घटक आहेत ते तेलामध्ये व्यवस्थित असं तळून घ्यावं लागणार आहेत. यासाठी आता उपवासाला शेंगदाणे चालू शकतात. आता शेंगदाणे पण आपल्याला मस्त असे तेलामध्ये फुटेपर्यंत तळून घ्यायचे आहेत. आपल्याला झाऱ्याने काय करायचं आहे, वर खाली परतत राहायचं आहे. तोपर्यंत मी एक मिरची आहे ती कमी तिखट मिरची आहे ती मी साईडला कट करून घेते. तोपर्यंत आपलं शेंगदाणा तेलामध्ये तळलं जात आहेत. अगदी कमी गॅसवर हे शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. त्याच्यामुळे काय होतं, खुसखुशीतपणा जास्त येतो आणि शेंगदाण्याला चवही येते. आता त्याच्यामध्येच मी चिवडा बनवण्यासाठी मी काजू आणि बदाम टाकलेला आहे. मी इथं मनुके बेदाणे पण घेतलेले आहेत, पण ते तेलामध्ये टाकायचे नाही. जर ते तेलामध्ये टाकले तर अजून जास्त चिवट होतात. ते आपल्याला मी वरून टाकणार आहे. जर तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकलं तर चालेल. हे सर्व एकत्र तेलामध्ये आपल्याला तळून घ्यायचं आहे. कमी गॅसवर व्यवस्थित असं तळायचं आहे. गॅस फुल अजिबात करायचा नाही. आता हे चिवड्याच्याच मी चाळणीमध्ये एका साईडला याचं तेल जाण्यासाठी मी हे काढून ठेवत आहे.
त्यानंतर आपल्याला आता नायलॉनचा साबुदाणा घ्यायचा आहे आणि हा साबुदाणा पण आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. आता नवरात्राचा उपवासामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचं फळा फराळ करत असतो. त्यामध्ये आपण बटाट्याचा चिवडा, बटाट्याचा साबु बटाटा आणि साबुदाण्याचे वडे, भगरीचे आमटी किंवा भगर असे वेगवेगळे पदार्थ आपण बनवत असतो. पण त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं म्हणून हा रताळ्याचा जर चिवडा केला ना तर जिभेची चवही वाढते. आणि हा चिवडा आहे ना आयत्या वेळेला तुम्ही जर कुठं प्रवासाला जर जाणार असेल, उपवास असेल ना, तर सोबतीला हा जर चिवडा असेल का नाही तर खूप चांगली अशी चव पण येते. आणि तेलामध्ये आहे तो आपल्याला व्यवस्थित असा चिवडा आहे तो तळून घ्यायचा आहे. आणि थोडंसं झाऱ्याने काय करायचं आहे, वरून दाबत राहायचं आहे. त्याच्यामुळे चिवडा हा नायलॉनचा जो चिवडा आहे तो नायलॉन जो आहे ना तो फुगतो आणि जे नायलॉन पांढरे आणि थोडेसे काय काय फिक्कट पांढरे असे दिसतात आणि जे डार्क पांढरे दिसतात का नाही ते जास्त आपले तेलामध्ये अजून तळायचे बाकी असतात. त्याच्यामुळे घाई करायची नाही, पटकन नायलॉनचा साबुदाणा काढण्याची. आणि तेलामध्ये आपल्याला व्यवस्थित असं कमी फ्लेमवर आपल्याला हे हा जो चिवडा आहे तो तळून घ्यायचा आहे आणि वरून झाऱ्या लावायचा आहे. त्याच्यामुळे काय होतं, काही वेळेस नायलॉन हा तडतड उडतो आणि तसा उडू न देण्यासाठी वरून आपल्याला हा झाऱ्या लावायचा आहे, जो की मी तळलेला पदार्थ वापरण्यासाठी वापरते. तळलेला पदार्थ काढण्यासाठी ह्याच्यामध्येच मी मिरच्या टाकलेल्या आहेत, कारण काय होतं ह्याच्यामध्ये मिरच्या टाकल्यामुळे मिरच्या या तडतड उडत नाहीत. सेपरेट मिरच्या जर टाकल्या ना तर तेलात बिया पण राहतात आणि अंगावर तेल पण उडू शकतं. यासाठी मी नायलॉनच्या साबुदाण्यामध्येच मी कट केलेली बारीक अशी मिरची टाकली आहे आणि ती पण तेलामध्ये तळून घेणार आहे. आणि तीही आता आपण जे रताळ्याचा चिवडा आणि थोडंसं ड्रायफ्रूट तळून घेतलं होतं त्याच्यामध्ये साईडला काढणार आहे. त्याच्यामुळे तेल असेल तर ते या चाळणीतून खाली जातं. तुम्ही बघू शकता खूप छान असा नायलॉनचा साबुदाणा तेलामध्ये तळला गेलेला आहे. त्यानंतर वरून आता मी किसमिस म्हणजेच मनुके टाकत आहे. म्हणजे कसा चिवडा आंबट गोड तिखट असा लागतो. हे सर्व जिन्नस जे आहे ती मी एका बाउलमध्ये आता काढून घेणार आहे आणि थोडंसं थंड होऊ देणार आहे. आता एका काचेच्या ब्लाउज ब्लाउ बाउलमध्ये मी हे सर्व काढून घेणार आहे. आता काचेच्या बाउलमध्ये मी ड्रायफ्रूट आणि नायलॉनचा साबुदाणा एकत्र केलेला आहे. आता त्याच्यामध्ये मी मीठ टाकणार आहे.
त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये उपवासाची लाल मिरची पावडर आहे ती मी अगोदर मिरच्या ज्या आहेत ते उपवासाला थोड्याशा घरातल्या सुकलेल्या मिरच्या आहेत त्याची मी पूड बनवून घेतली होती आणि ही पूड आता मी या चिवड्यामध्ये टाकलेली आहे. आणि मस्त असा हा जो रताळ्याचा चिवडा आहे तो आपल्याला व्यवस्थित असा या बाउलमध्ये हलवून घ्यायचा आहे, जेणेकरून आपण मीठ आणि जे लाल मिरची पावडर जी मी घरी बनवली होती ती या चिवड्याला व्यवस्थित अशी लागेल अशा पद्धतीने मी हा चिवडा मिक्स केलेला आहे. तुम्हाला जर थोडीशी गोडी हवी असेल तर तुम्ही पिठी साखर पण ह्याच्यामध्ये टाकू शकता, त्याच्यामुळे चव पण फार छान येते. हे बघा, खूप छान आणि क्रंची असा रताळ्याचा चिवडा बनवून तयार झालेला आहे. ह्याच्यामध्ये रताळं, काजू, बदाम, त्यानंतर शेंगदाणे, लाल मिरची पावडर, मीठ आणि वरून मी दोन मिरच्या तळलेल्या आहेत, म्हणजे जरा थोडंसं खमंग असं लागेल एवढं जिन्नस टाकलेला आहे. आणि व्यवस्थित असं मी एकदम खुसखुशीत कुरकुरीत अगदी वर्षभर टिके वर्षभर सुद्धा काही होणार नाही असा पद्धतीने मी हा चिवडा बनवलेला आहे. तुम्ही बघू शकता खूप कुरकुरीत असा झालेला आहे, एकदम कुरकुरीत असा ह्याचा आवाज येतोय. आणि हा चिवडा जर आपण बरणीत भरून वापरला तर हा चिवडा वर्षभर सुद्धा टिकू शकतो, ह्याला काही होत नाही. परंतु हे जास्त दिवस राहत नाही, एक आठवड्याच्या आत घरचे संपून टाकतात. त्याच्यामुळे हा चिवडा खायला खूप खुसखुशीत, कुरकुरीत आणि एकदम क्रंची असा होतो. तुम्हाला आमची रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. बघा, एकदम कुरकुरीत आहे आणि ह्याच्यामध्ये तेल जरा सुद्धा राहिलेलं नाही. जर तुम्हाला वाटत असेल ह्याच्यामध्ये तेल राहिलं आणि हा चिवडा जर तुम्हाला जास्त काळ जर महिनाभरासाठी स्टोअर करून ठेवायचा असेल तर आपल्याला एका प्लास्टिकच्या म्हणजे किंवा पेपर जो आहे त्या पेपरवर ठेवायचा आहे काढून आणि थोडंसं याला ऊन दाखवायचं आहे. त्याच्यामुळे काय होतं, ह्याच्यात थोडंफार जर तेल राहिलं असेल तर ते उडून जातं आणि आपल्याला हा चिवडा एका बरणी ज्या वेळेस खायचा आहे तोपर्यंत आपण स्टोअर करू शकतो, काही प्रॉब्लेम नाही. मस्त असा आपला रताळ्याचा चिवडा बनवून तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा हा चिवडा नक्की बनवा आणि उपवासासाठी काहीतरी नवीन म्हणून या चिवड्याचा वापर तुम्ही उपवासा दिवशी करू शकता आणि अगदी झटपट हा चिवडा आहे. धन्यवाद.